नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा व विज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमधील चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे संजय कुमार. संजय कुमार हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, सध्या I C C T twenty क्रिकेटमध्ये प्रथम स्थानावर कोणता संघ आहे? तर याचं उत्तर आहे इंग्लंड. इंग्लंड हा संघ सध्या I C C T twenty क्रिकेटमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय युवा काँग्रेसचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे V V Srinivas. V V Srinivas यांची नुकतीच भारतीय युवा काँग्रेसचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील नोंगपोक सेकाई पोलीस स्टेशन देशातील सर्वश्रेष्ठ ठरले आहे? तर याचं उत्तर आहे मणिपूर. मणिपूर राज्यातील नोंगपोंग सेकाई पोलीस स्टेशन प्रथम क्रमांकावर किंवा मग सर्वश्रेष्ठ ठरलेलं आहे. Ranjit Singh Disale global teacher prize दोन हजार वीस जिंकणारे कितवे भारतीय आहेत? तर याचं उत्तर आहे पहिले. रणजित सिंह डिसले हे पहिलेच भारतीय आहेत ज्यांनी की ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार वीस हा पुरस्कार प्राप्त केलेला आहे. आपला पुढील प्रश्न आहे, F I C C I म्हणजेच Federation of Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे उदय शंकर. उदय शंकर हे एफ I C C आयचे नवीन अध्यक्ष आहेत. एफ I C C आयचं विस्तारित रूप आहे Federation of Indian Chamber of Commerce and Industry. आपला पुढील प्रश्न आहे, मनोज नरवणे हे देशाचे कितवे लष्कर प्रमुख आहेत? तर याचं उत्तर आहे एकोणतीस. मनोज नरवणे यांची नुकतीच लष्कर प्रमुखपदी निवड झालेली आहे आणि ते देशाचे एकोणतीसावे लष्कर प्रमुख आहेत. आपला पुढील प्रश्न, भारताचे सध्याचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? तर याचं उत्तर आहे हर्षवर्धन श्रृंगला. हर्त हर्षवर्धन श्रृंगला हे भारताचे सध्याचे परराष्ट्र सचिव आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, चंद्रभूमीवर अमेरिकानंतर कोणत्या देशाचा ध्वज आहे? तर याचं उत्तर आहे चीन. चीन या देशाचा अमेरिकेनंतर चंद्रध्वजा चंद्रभूमीवरती त्यांचा ध्वज आहे. तर याचं उत्तर आहे चीन. आपला पुढील प्रश्न आहे, नुकताच कोणाला टाइम्सचा पहिलाच किड ऑफ the year पुरस्कार मिळाला आहे? तर गीतांजली राव हे याचं उत्तर आहे. गीतांजली राव यांना नुकताच टाइम्सचा पहिलाच किड ऑफ the year पुरस्कार मिळालेला आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.